नमस्कार. तर आज आम्ही असा मस्त चुलीवरचा वडापाव बनवलेला आहे, कारण आज सोमवार असल्यामुळे आमचं दुपारचं जेवण उशिरा झालं, त्यामुळं संध्याकाळी आम्हाला असं थोडंसंच काहीतरी खायचं होतं आणि थंडी खूप असल्यामुळं आम्ही असा चुलीवरचा वडापाव करण्याचा बेत केला. तर आम्ही एकदा निंबूत बारामती रोडवर असा वडापाव खाल्ला होता चुलीवरचा, तर तो आम्हाला फारच आवडलेला. त्यामुळं आम्ही घरी असा चुलीवरचा वडापाव करायचं ठरवलं आणि त्यासाठी पहा असे मी एक किलो बटाटे उकडून उकडायला आता चुलीवर ठेवणार आहे धुवून. तर चुलीवर वडापाव करायचा आहे तर कुकर ठेवला आहे बटाटे उकडण्यासाठी चुलीवर. तर चुलीवरच्या त्या वडापावची टेस्ट अजूनही आमच्या जिभेवर रेंगाळत होती, पण तिकडं परत जाणं शक्य नाही वडापाव खास खाण्यासाठी. त्यामुळं आम्ही घरीच तो वडापाव करायचं ठरवलं, मी आणि माझ्या सूनबाईने. आणि आम्ही आता तयारी केली तो वडापाव करण्याची. तर अशी बाहेर आमच्या पोर्चमध्ये चूल आहे, तर चुलीवर आता आम्ही बटाटे उकडायला ठेवले आणि बटाटे उकडल्यानंतर आता बटाटे उकडेपर्यंत मी तुम्हाला किचन दाखवलं आमचं बाहेरचं पोर्चमधलं चूलघर कसं आहे ते. तर आता त्यासाठी आम्ही वाटण काढले, हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि आलं. तर हे आता छान खलबत्त्यात असं कुटून घ्यायचं आहे जाडसर असं. तर बटाटे उकडतायत तोपर्यंत आता आम्ही हे वाटण खलबत्त्यात छान कुटून घेणार आहे. तर मिरची थोडीशी जास्त घ्यायची, कारण झणझणीत असा छान लागतो असा हा वडापाव थोडासा. तुमच्या आवडीनेही घेऊ शकता, तुम्हाला जेवढं तिखट आवडतंय त्या प्रमाणात, पण आम्ही थोडी जास्तच घेतली. आणि आता हे छान असं कुटून घेतलं. बटाटे पण उकडलेत, ते आम्ही आता मॅश करून घेतले आणि एक कढई ठेवली, त्या कढईत तेल गरम करायला ठेवले. आणि तेल चांगलं गरम झालं की आता त्या तेलात हिंग घातलंय. हिंग छान तडतडला की मग मोहरी घालायची, जिरं घालायचं. तर जिरी मोहरीची अशी ही खमंग फोडणी झाली की त्यात कढीपत्ता घातला. मोहरी अशी छान तडतडली पाहिजे, जिरे आणि मोहरी, कारण ती जेवढी जास्त अशी तडतडेल छान तर तेवढा भाजी आपली मस्त खमंग लागते. कढीपत्ता घातला आणि कढीपत्ता घातल्यानंतर आपण जे वाटण केलेलं आहे जाडसर असं कुटलेलं हिरवी मिरची, लसूण, आलं, ते वाटण घालून छान परतून घ्यायचं. वा वाटणाचा आपला कच्चेपणा पूर्णपणे जाईल इतपत ते परतून घ्यायचं. त्यानंतर हळद घातली त्या वाटणात आणि हे वाटण छान असं मस्त परतून घेतलं दोन ते तीन मिनिट. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं आणि मीठ पण सगळीकडे त्या मसाल्यात छान परतून घेतलं. ते परतून घेतल्यानंतर आता जे उकडून आपण मॅश केलेले जे बटाटे आहेत ते बटाटे घालून घेतले आणि छान अशी भाजी परतून तयार आहे. आणि आता एका मोठ्या वाडग्यात आम्ही बेसन पीठ घेतले. तर त्या बेसन पीठमध्ये आता थोडंसं तिखट, मीठ, हळद आणि थोडंसं एक चमचाभर जिरं हातावर असं बारीक करून घातलं आणि ते पीठ आता छान असं मिश्रण त्याचं करून घेतलं त्या बेसन पिठाचं. तर जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, तर वड्याला कोटिंग छान प्रकारे होईल इतपत आम्ही ते करून घेतलं पीठ पातळ पाणी घालून. तर असं हे चमच्याने हलवताना असं थोडं थोडं असं पडलं पाहिजे इतपत ते हे अगदी पटकन नाही पडलं पाहिजे. तर आम्ही आता वडे तळायला सुरुवात केली चुलीवर. तर आमचं ओंकार पण आला तेवढ्यात, मग त्यांनी वडापाव एक गरम गरम खाऊन पाहिला आणि त्यांनी पण आम्हाला नंतर मदत केली वडे करण्यासाठी. तर छान असे आम्ही वडे केले आणि आमच्या जावेची मुलं आणि आमच्या घरचे सगळे असे आम्ही छान असा वडापावचा बेत केला. तर असे छान चुलीवर मस्त खरपूस असे भाजले जातात वडे. तर थोडे वडे करण्यासाठी मु मुलांनी पण मदत केली. आणि सगळ्यांनी लगेचच गरमागरम वडे खायला वड्या वडा आणि पाव खायला सुरुवात केली. तर त्यासोबत आम्ही छान अशी चटणी बनवली होती. तर ती चटणी मी ते दाखवली नाही रेसिपी त्याची. तर सुक्कं खोबरं, लसूण आणि आपलं घरगुती जे काळं तिखट असतं तर ते तिखट आणि मीठ एकत्र घालून छान वाटायचं मिक्सरवर बारीक आणि थोडंसं तेल घालून तव्यावरती कुरकुरीत अशी चटणी बनवायची, सुकी चटणी. तर ती मध्ये टाकून यात खूप छान लागते खायला. तर अशी चटणी पण आम्ही बनवलेली आहे.
तर आम्ही इकडे वडापाव तळत होतो आणि मुलं सगळी बसली होती खायला, तर त्यांना मी असं तयार करून भरून देत होते चटणी वगैरे घालून. आणि थोड्याशा मिरच्या पण त्यांना हव्या होत्या, तर मग मिरच्या पण तळल्या मी त्यात आणि मुलांना दिलं सगळ्यांना लगेच खायला. तर त्यांचं शूटिंग काढायला ते खूप लाजत होते, त्यामुळे त्यांचं शूटिंग काही काढलं नाही आहे मुलांचं. त्यानंतर प्रतीक्षाला पण दिला वडापाव खायला एक, अशी चटणीमध्ये टाकून गरम गरम वडा आणि पाव. तर हे चुलीवरचे वडापाव जे असतात ते खूपच टेस्टी आणि खमंग लागतात. तर हे पहा, असं छान असा वडापाव तयार आहे आणि इकडं मुलं बसलेली आहेत खायला. तर एकीकडे आम्ही तळता तळताच त्यांनी बरेचसे वडे फस्त केले आणि खूप आवडले सगळ्यांना. तर असा मस्त असा झणझणीत असा आमचा चुलीवरचा वडापावचा बेत तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा <laughs> आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया परत नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.